मी एवढंच सांगेन की दोन्ही राजांनी उल्लेख केला की राजधानी साताऱ्यामध्ये पहिल्यांदा लंडनवरनं आलेली वाघनखं आली, ही आपल्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. इतकी वर्ष लंडनच्या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत आपण ऐकायचो. जी कुणी गेले असतील कधी लंडनला त्यांनी कदाचित पाहिले असतील तर पाहिले असतील, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वाघनखांच्या माध्यमातून एक पराक्रम रचला, हिंदवी स्वराज्यावर आलेलं चालून आलेलं संकट ज्या वाघनखांच्या माध्यमातून परतवून त्याचा खात्मा केला, ती वाघनखं प्रत्यक्ष पाहण्याची संधी ही या शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्राला आणि सातारा शाहू नगरीला मिळवून दिली. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. हे कधी झालं नसतं आणि ज्यांना करायचं नव्हतं ते म्हणले वाजत गाजत का आणली नाहीत, हळूच का आणली, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. आता ते प्रतिनिधी आहेत, निकोलस मर्चंट मागं बसलेत, की त्याच्या काय अटी आहेत, त्यांनी काय नियम घालून दिलेत आपल्याला की तुमच्या देशामध्ये ही वाघनखं देताना ती सरकारी म्युझियम मध्येच ठेवा, तिची पूजा अर्चा हळद कुंकू घालायची जी आपल्याकडे पद्धत असते तसलं काही करू नका, त्याला कोणाचा हात नाही लागला पाहिजे, ते फक्त प्रदर्शनामध्ये ठेवण्याची ऐतिहासिक वस्तू आहे, तिचा तो पावित्र्य, तिचा ऐतिहासिक हा जपला पाहिजे पावित्र्य. या गोष्टी त्याने आपल्याला लेखी दिलेल्या आहेत, आपण त्या मान्य केलेल्या आहेत. ते मोडता का आपण त्यांना जे काय त्यांच्याबरोबर अग्रीमेंट केलंय ते जर ब्रीच झालं तर मला जे आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की जेव्हा ते प्रतिनिधी त्यांच्या इथं आले, त्यांची जर खात्री पडली आपण काही ह्याच्यातल्या अटी शर्ती मोडल्या तर ते केव्हाही घेऊन जाऊ शकतात माघारी, असं सुद्धा मला आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा त्याचे नियम आपल्याला पाळावे लागतील. एवढं कठीण काम मुनगंटीवार साहेब आणि मला वाटतं उदय सामंत साहेब दोन वेळा तिकडे गेले या वाघनखांच्या संदर्भातला करार करायला. माननीय मुख्यमंत्री महोदय सतत शिंदे साहेब प्रयत्न करत होते की ही राजधानी साताऱ्यामध्ये आली पाहिजे. साताऱ्याच्या राजधानीला इतिहासामध्ये एक अनन्यसाधारण महत्व आहे आणि त्यामुळं आज आपला सगळ्यांचा अभिमान आहे. आपल्याला या वाघनखांचं स्वागत करायची संधी मिळाली, पहिल्यांदा ती जिल्ह्यामध्ये आली. मी एवढंच सांगेन, सात महिने ती सातारा शहरामध्ये आहेत. साहेब, आमच्या प्रशासनानं सुरक्षेची चांगली व्यवस्था केलेली आहे. लोकांना दर्शन कसं घेता येईल, दोन दोनशेचा एक स्लॉट सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कसा जाईल, वयोवृद्ध माणसं आली तर त्यांना व्हीलचेअरवरनं बघण्याची सोय, सगळ्या सुविधा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही गेले आठ पंधरा दिवस याचं सगळ्याचं नियोजन करतोय. हे चांगले आपण या ठिकाणी व्यवस्था करू. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माननीय शिंदे साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, अजितदादांचे, मुनगंटीवार साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की आमच्या सातारा जिल्ह्याला पहिल्यांदा ही वाघनखं देण्याचा मान देशामध्ये मिळाला, त्याबद्दल जिल्ह्याच्या वतीनं आपले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.